तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद बस आगाराची एकेकाळी महाराष्ट्र राज्यात एक नंबरचे उत्पन्न देणारे आगार म्हणून ओळख होती. परंतु कालांतराने नवीन बसेस न मिळाल्याने आणि भंगार बसेसच्या संख्येत वाढ झाल्याने जळगाव जामोद आगारातील अनेक लांब पल्ल्याच्या बसेस बंद कराव्या लागल्याने साहजिकच आगाराच्या उत्पादनात कमालीची घट झाली. आगारात आज रोजी जवळपास सत्तेचाळीस बसेस रस्त्यावर धावत असल्या तरी वीस बसेस ह्या स्क्रॅपच्या मार्गावर आहे. स्थानिक आगार व्यवस्थापक पवन टाले यांनी आगार प्रशासनाकडे दहा बसेसची मागणी केली होती. आगार प्रमुख यांचा पाठपुरावा आणि स्थानिक आमदार संजय कुटे यांनी केलेले प्रयत्नाने अखेर पाच बसेस आगाराला मिळाल्या असून त्यांचे विधिवत पूजन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. एक मे रोजी कामगार दिनानिमित्त माजी कामगार मंत्र्यांनी प्रवाशांना एक अनोखी भेट दिली आहे. यावेळेस जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे, स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, जळगाव आगार व्यवस्थापक पवन टाले, वाहतूक अधीक्षक निलेश हाडोळे, वाहतूक निरीक्षक पियुष पाटकर, वाहतूक नियंत्रक सागर कोठे, आगार लिपिक रोशन दिक्कर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक चंदनकर मॅडम यांच्यासह जळगाव आगाराचे इतर अधिकारी व कर्मचारी आणि प्रवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.